नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण पाहूयात. साक्षी मग आता चैतन्याला म्हणते, अर्जुन आणि सायली हे आता खरे तर आयडियल कपल आहेत. तर चैतन्य साक्षीला विचारतो, आयडियल कपल म्हणजे? अरे ते खरे खुरे नवरा बायकोसुद्धा नाही आहेत, एकमेकांच्या सोयींसाठी त्या दोघांनी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेले आहे. आता असं म्हटल्याबरोबरच साक्षीला खूप मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे अर्जुन म्हणतो एक अर्जुन म्हणतो एक क्रिमिनल पूर्णपणे कोणताच पुरावा नष्ट करत नसतो, काही ना काहीतरी पुरावा सोडूनच जातो. तेव्हा साक्षीबाबत असंच काही एक पुरावा आपल्याला मिळू शकतो, पण कुठे मिळवायचे आहे हेच कळत नाही. तेव्हा सायली म्हणते, हे आपल्याला फक्त तिच्या घरीच मिळू शकतो, आपण तिच्या घरी जायला हवे. तर आता असं म्हणल्याबरोबरच अर्जुन सायलीकडे पाहत राहतो. असेच आपल्या मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.